म्हणून तो भगवान परमात्मा सर्व सुखाचे आगर आहे, दिव्य ज्ञानाचे कोठार आहे, दिव्य आनंदाचा सागर आहे, सर्व शक्तिमान, सर्वव्यापी दयाघन आहे, सर्व सुखाचे आगर आहे. हे तर जर उदाहरण घ्यायचं झालं तर याच मंडळाचं घ्या ना, रामकृष्ण हरी सेवा मंडळाचं. सर्व सुखाचे आगर त्यांना कळाले म्हणून तर अध्यात्माचे कार्यक्रमावर कार्यक्रम चालू आहेत, बरोबर आहे की नाही? म्हणजे सर्व सुखाचे आगर तो भगवान परमात्मा आहे. तुकोबाराय सुद्धा म्हणतात की सर्व सुख तुझ्या पायाजवळ आहे, सुख वसे तुझे पायी मज ठेवी तेची ताई. तुकोबाराय म्हणतात देवा तुझ्या चरणाजवळ मला ठेव, मला काहीच लागत नाही. समाधानी होते. सदा नाम घोष करू हरी कटाक्षा, चिंतन होतं, नामस्मरण होतं, म्हणून सुख समाधानी होते. काय तर भगवान परमात्मा ज्ञानाचे कोटर आहेत. आता तुम्ही पहा, मी या ठिकाणी माझा नातू आहे त्याचं उदाहरण सांगते, कारण 2.5 ते 2.75 वर्षापासून रामकृष्ण हरी भजनाला सुरुवात केली शिकवण्याला महाराज. आज छान भजन गातो. रोज सकाळी स्नान झाल्यानंतर नियम आहे ज्ञानेश्वरीचे एक पान वाचणं, हनुमान चालीसा, हरिपाठ, सर्व काही नित्यनेमाने वाचणं चालू आहे. म्हणजे ज्ञानामध्ये वरचीवर काय पडणार आहे, भर पडणार आहे. इतकंच नाही, सुंदर असा हरिपाठ आता त्यांचा चालू आहे. तर पेटी वाजून स्वतः स्वरांची साथ करून सुंदर असा हरिपाठ त्या ठिकाणी चालू आहे. तो आणि हा छोटा देवांश. म्हणजे सांगायचं मला हे आहे की इतकंच नाही तर ज्ञानामध्ये एवढी भर पडली. आजी ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञान देतात का? हो बाळा ज्ञान देतात. मग मी रोज एक पान वाजून जाईन. आज ज्ञानामध्ये किती भर पडली हा साक्षात उदाहरण आहे. मी माझे बोल बोलत नाही, हे साक्षात तुमच्यासाठी उदाहरण आहे. इतकंच नाही तर 8व्या वर्षी कीर्तन केलं, ही कोण देणारी? ज्ञान देणारी ज्ञानेश्वर माऊली आहे. म्हणून मला सांगायचं आहे की संतांसारखं सदैव काळ नाही, काही काळ तरी त्या भगवान परमात्म्याच्या स्मरणामध्ये राहिलं पाहिजे, नामस्मरणामध्ये राहिलं पाहिजे. कारण स्मरण या शब्दाचा अर्थच असा होतो महाराज, स अधिक मरण म्हणजे स्मरण, म्हणजे मेल्यानंतर आपल्यासोबत जे येतं ते केलेलं भगवंताचं नामस्मरण. कारण सोबत काही येतं का आपल्या? नाही. येताना उघडे, जाताना उघडे, येताना रिकामे, जाताना रिकामे. काही घेऊन जातो का? नाही. दास लहरीचं सुंदर भजन आहे बघा. आदमी क्या लाता है और क्या ले जाता है, जो भी वो कमाता है यहाँ सब छोड़ जाता है. बाई बहन ओ बाप माता, साथ किसी के कोई नहीं आता, ना जगत में रह जाता है, नाम जगत में रह जाता है, आदमी क्या लाता है और क्या ले जाता है, जो भी वो कमाता है यहाँ सब छोड़ी जाता है. सोबत काही सुद्धा येणार नाही हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. कळतं पण वळतच नाही. पण थोडंसं या ठिकाणी वळलंच पाहिजे. आणि त्या भगवान परमात्म्याला महाराज म्हणतात, तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत या संसारासाठी किती कष्ट मेहनत सायस करावं लागले तेवढे करा, परंतु प्रपंच आणि परमार्थाची योग्य सांगड घालून त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण शुद्ध भावाने करा, कारण त्या भगवान परमात्म्याला शुद्ध भाव आवडतो. सुभाषितकार सुंदर वर्णन करा. भावेन देवम कलया नरेंद्रम, धनेन कांता कपटेन शत्रू, सत्येन मित्र कप याच पुत्र ज्ञानेन मोक्षम वशमान यंती. भावाने देवास, कलेनं राजास, पैशाने पत्नीस, सत्याने मित्रास, प्रेमाने पुत्रास, ज्ञानाने मोक्षास वश करावे. म्हणून त्या भगवान परमात्म्याला जर वश करायचं असेल तर भावाने वश करता येईल, त्याला काही एक लागत नाही. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात, काही न लगे.
काही न लगे एक भावाचे कारण, काही न लगे एक भावाचे कारण.
करता भरोभरी दुरावसे दुरी, करता भरोभरी वसे दुरी, करता भरोभरी वसे दुरी, करता भरोभरी वसे दुरी.
तो भगवान परमात्मा म्हणतो मला काही एक लागत नाही, लागतो तर फक्त शुद्ध भाव. आपण भक्ती करतो, देवाची पूजा करतो, करत नाही असं नाही. अनेक जण देवाची भक्ती करतात, पूजा करतात, पण कशी? आपण आपल्याला आवडणारी भक्ती करतो. बघा, पूजेची वेळ आपल्या आवडीची, लागणारा अगरबत्तीचा सुगंध आपल्या आवडीचा, फुलं आपल्या आवडीची. तो भगवान परमात्मा म्हणतो तुला तुझ्या आवडीचं काय लागत असेल ते घे, फक्त माझ्या आवडीचं मला शुद्ध भाव समर्पित कर, मला काही एक लागत नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, पाव में अगर जान है तो मंजिल हमसे दूर नहीं, पाव में अगर जान है तो मंजिल हमसे दूर नहीं, भावनाओं में यदि जान है तो भगवान हमसे दूर नहीं, हे लक्षात घ्या. म्हणून भाव हा शब्द अत्यंत गरजेचा आहे. भाव म्हणजे काय, तर अंतःकरणातून भगवंताला दिलं जाणारं प्रेम.
या परिसरातला भक्तिभाव वाढत चाललेला आहे. या ठिकाणी रामकृष्ण हरी सेवा मंडळ हे तर स्थापन झालं, परंतु रामकृष्ण हरी महिला मंडळ सुद्धा स्थापन झालं. कसं होते येडवाकडे होते, पण त्यांचा हरिपाठ चालतो, कधी जातात महिला, कधी जात नाही, कधी झोपेत राहतात आमच्या पण ते चालू आहे. तसंच जानकी महिला भजनी मंडळ हे सुद्धा सुरू झालं, म्हणजे सप्ताह सुरू झाल्यापासून ते सुरू झालं. आणि आमचं मुठाळ ताईंचं सुद्धा रामेश्वर मंडळ ते सुद्धा झालं. म्हणजे ही प्रेरणा या ठिकाणी कशी मिळाली बघा, आणि भक्ती कशी वाढली हे याचं जिवंत उदाहरण आहे. आपण सांगितलं की निष्काम भक्ती तुम्ही केली पाहिजे. निष्काम भक्तीचं काय फळ मिळतं, तर त्याचं अजून एक जिवंत उदाहरण असं आहे. या मित्रनगरच्या गार्डनमध्ये छोटंसं मंदिर होतं महादेवाचं, आणि माझं नित्यनेम असायचा. तर एक असं वाटायचं मनाला की देवा या ठिकाणी काहीतरी उद्धार झाला पाहिजे, त्याचं मोठं मंदिर व्हायला पाहिजे. आणि म्हणून ते सुद्धा सर्वांच्या सहकार्याने, पांडुरंग परमात्म्याच्या आशीर्वादाने आणि आपण नर्मदेश्वर मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. मला एकच सांगावं वाटतं की इवले सेरोप लाविले द्वारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. हे त्याचं उदाहरण आहे. कारण निष्काम भक्ती असते, आपण कोणताही स्वार्थ ते ठेवत नाही. आणि म्हणून दुसरा एक नेम जसं आपण सांगितलं, जसं बघा लहान तुमचं नातू तर काय नाव तुमचं बेटा, पण एवढ्या लहान वयामध्ये आज तो माईकवर बोलतोय. माईकवर बोलणं ही साधी गोष्ट नसते, त्याला स्टेज डेअरिंग म्हणतात. ते स्टेज डेअरिंग यायला पाहिजे. एवढ्या लहान वयात जर समजा तो एवढं चांगलं जर गातोय तर भविष्यामध्ये त्याचं भविष्य किती उज्ज्वल आहे. त्याचप्रमाणे आमचा 16 वर्षाचा नंदू हा राहतो मुकुंदवाडीला, छान मृदंग वाजवतो. हे संस्कार असतात, बाल संस्कार. ज्याला लहानपणापासून संस्कार मिळतात त्याचंही फळ असतं. आमच्या आई वडिलांनी लहानपणी आम्हाला संस्कार दिले. मी 4:30ला का उठतो? आमच्या आई सकाळी जर उठलं नाही तर खालची गोधडी ओढून घ्यायची, अंगावरची गोधडी उचलून घ्यायची, ओढून घ्यायची आणि मग सांगितलं उठा, आणि त्याचंच फळ मला मी 4:30ला उठतो. आणि म्हणून जसं आपण सांगितलं की लहान मुलावर संस्कार झाले पाहिजेत, तसं आज मी सर्वांना विनंती करतो, आपण एक नवीन उपक्रम चालू करतो, तो म्हणजे बाल संस्कार या ठिकाणी वर्ग चालू करायचे. ज्याला कोणाला नाव मुलं टाकायचे असतील त्यांनी आमच्याकडे नाव नोंदवावं, कारण हे संस्कार मोठे झाल्यानंतर मिळत नाही, मोठे झाल्यानंतर कधीच त्याच्याकडून ते होणार नाही. म्हणून लहानपणी संस्कार मिळावे या दृष्टिकोनातून हा उपक्रम आम्ही राबवतोय. नव्याने ज्या वर्षी आपण कावड यात्रा काढली, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आपण जवळजवळ 10-12 ठिकाणचं तीर्थ जमा केलं आणि सर्वांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण अर्पण केलं. पुढच्या वर्षी ती कावड यात्रा ती भव्य दिव्य असणार आहे, ती कशी असणार आहे ती कल्पना मी आज मनात ठेवलेली आहे, ती आज उघड करणार नाही. पण अशा पद्धतीने हा भक्तिभाव या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने वाढत चाललेला आहे. टिपणेताई, आपण खूप या ठिकाणी सुंदर असं या अभंगाचं विवेचन केलं. आम्ही टीव्हीवर बघतो महिलांचं कीर्तन, युट्यूबवरून बघतो. आम्हाला खूप आश्चर्य आनंद वाटतो की बा एवढे चांगल्या महिला कीर्तन करतात, परंतु आपल्या सुद्धा तुझं आहे तुझं पाशी, तू जागा भुललाशी, तशातला प्रकार आहे. तुम्ही आमच्या इथं जवळ राहता, गेल्या 20 वर्षापासून तुम्ही सुद्धा या ठिकाणी सेवा दिलेली आहे भजनाच्या माध्यमातून, आपले भजन चालायचे, परंतु आज तुम्ही एवढं सुंदर कीर्तन करतायत हे आम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळालं. आणि म्हणून परत परत तुम्ही ज्या ज्यावेळेस आम्ही बोलू संधी सांगू त्या त्या तुम्ही या ठिकाणी सेवा द्या अशी तुम्हाला नम्र विनंती करतो. आज या ठिकाणी आज सर्व तुमचं महिला मंडळ, तुम्ही स्वतः आलात, आमचे जावळेकर महाराज आहेत, आगळे महाराज आहेत, आमचे राठोड महाराज आहेत, आमचे खोमणे सर आहेत, मालोदे सर आहेत, त्यानंतर वाघ साहेब आहेत, नंदू, सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, तुम्ही किती जरी चांगलं कीर्तन केलं, आम्ही किती जरी चांगलं नियोजन केलं, पण श्रोते जर नसेल ऐकायला तर मग काय उपयोग होणार आहे. म्हणून श्रोत्यांचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि असंच सहकार्य प्रत्येक वेळेस तुम्ही करत जा. दर एकादशीला इथे जा, पुढच्या शुद्ध एकादशीला वाघसाहेबांच्या तिथं सुद्धा जा जा, आणि ज्या ज्यावेळेस कार्यक्रम होतील या ठिकाणी तुम्ही या, आणि तुम्ही येतच असता, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. परत एकदा सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला मी विराम देतो.